अनुराधा चित्रपटगृहाच्या समोर जुन्या कोर्ट बिल्डिंगला लागून असलेल्या बारदान गोदामाला भीषण आग. आगीमध्ये आजूबाजूचे लहान लहान पाच ते सहा घरे जळून खाक झाले असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. आग इतकी भीषण होती की पूर्ण परिसरामध्ये धुराचे लोट पसरले होते. मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांनी गर्दी केली होती. जवळच असलेले अग्निशामक दल त्वरित दाखल झाले. अग्निशामक दलाच्या गाड्या लगेचच दाखल झाल्या, परंतु रस्ता अरुंद असल्याकारणाने आग विझवण्याकरता शर्तीचे प्रयत्न करावे लागत होते. तापमान अधिक असल्याकारणाने ऊन वाढत होते, त्यामुळे आग अजूनच वाढत होती. आगीमध्ये दोन ते तीन सिलेंडर फुटल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. आग बघण्याकरता गर्दी खूप झाल्यामुळे ट्रॅफिक जाम झाली होती. नाशिक रोड पोलीस स्टेशनमधून पोलिसांची कुमक त्वरित दाखल झाली. गर्दी पांगवण्यात आणि ट्रॅफिक सुरळीत करण्यात नाशिक रोड पोलिसांनी महत्त्वाची कामगिरी बजावली. बऱ्याच मोठ्या प्रमाणात आग असल्याकारणाने तीन ते चार तास आग विझवण्याचे प्रयत्न चालू होते. गोडाऊनमध्ये आणि आजूबाजूला जुने फर्निचर, रेगजीन व लाकडी फळ्या असल्याकारणाने आग मोठ्या प्रमाणावर फोपावत होती. अग्निशामक दल आग विझवण्याचे कसोशीने प्रयत्न करीत होते. त्यांना स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्तेही मदत करत होते. उष्णता खूप वाढलेली असल्याकारणाने नागरिकांनी काळजी घेणे गरजेचे आहे. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.